म्हटलं नाही जमलं होतं.
जमलं पाय कसं
गव्हाचं पोतं तापल्यानं उसवलं, रावानी मला पावडर लावून फसवलं.
ते आताच म्हटलं. जय शिवराय एव्हरीवन. आज आहे माझ्या घरी हळदी कुंकू, तर या तुम्ही पण बघा किती त- छान तयारी केली. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की कमेंट करा, कमेंट करा, फॉलो करा. काय तयारी केली म्हणून तुम्हाला दाखवत आहे मी. कशी वाटली सजावट नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा तुळशीजवळ पण छान डेकोरेशन केलं आहे. हे बघा पूर्ण हॉलची तयारी दाखवतो मी तुम्हाला. माझ्या मैत्रिणी यायच्या आहेत हळदी कुंकूला, त्याच्या पहिले म्हटलं तुम्हाला सर्व दाखवणार, कारण की मग नंतर मला वेळ मिळणार नाही, म्हणून मी पहिलेच तुम्हाला दाखवत आहे. हे बघा छान अशी फुलांची रांगोळी बाहेर गेटजवळ काढलेली आहे, पण इथे फुलाचीच काढली. बघा कसा झाला डेकोरेट हॉल, तर नक्की कमेंटमध्ये कळवा मला आणि नक फॉलो करत राहा, सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टशिवाय नाही समोर जाऊ शकत मी, तुमचा सपोर्ट पहिले पाहिजे.
तो बोलला बोला की शर्ट तो नहीं बोले आशु बोले मैं कल आता बोले माल खोलता बोले.
हे माझं देवघर, सगळे सजावट केली, देवाचीच करावंच लागते ना.
आणि शर्ट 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 व्हाईट.
रांगोळी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. काय झालं? नाही तो गजरच निघत आहे,
काय झालं?
गजर निघत आहे आशू तो.
थांब एक मिनिट.
अचानक पिचून जाईल ते गळ्याला.
हा का? अगं नाही, तू ताई ते रोल आहेत ना सगळे गजरे खा फुलं खाली आले.
हा अच्छा,
गजरा नाही निघाला, फुलं खाली आले, सगळे फुलं खाली आले.
फुलं खाली आली, तिने ओढले ना ग म्हणून.
सवय होऊन गेलेली आहे आता त्याच्यामुळे. असं बाहेर वगैरे नाही करत मी.
हो ते पण दे देते देते देते.
नाही पण चांगला केला.
हे पाहिजे, घे घे. लहान या दोघींचे पट्टे का ग?
ए चला सोबत
मी बाहेरून आली, बाहेर जायचे परत, म्हणून मी ड्रेसवर झाली दोन मिनिटं.
तुला दिलं का मी तिळगुळ? बरं झालं, बरं.
आता गॅदरिंग आहे ना तर हा.
हो म्हणत होती मला डान्स. हो
तुझ्या राखीला.
नाव असं येत नाही.
नाव पहिले येत नाही.
तिथं त्या सखीबाईच्या तिथं माहिती आहे, एका बाईला किती वीस एकवीस नाव सांगितले होते, एकवीस.
नावाने
तुला
बापरे.
मग ती रोजचा अभ्यास करते का नावांचा?
आठवते सखी मंचच्या पहिल्या याच्यामध्ये?
अरे ते नावाची ना एकच ना, पण असं वेगवेगळ्या याच्यात गुंतून सांगितलं होतं.
तिकडे तिचे तुम्ही तिचे पाय धरायला पाहिजे होते मग. आला बाया दिसते.
तुम्ही उपाशी राहतात चालेल, आमचं पोट भरलं पाहिजे.
तिकडनं आली
आमचं पोट भरलं पाहिजे.
ए, इतका छोटा ड्रेस कुठे मिळाला? खूपच छान वाटत आहे छोटा ड्रेस वाला.
काय?
आज माझ्याच घरी आहे का जाती?
खूप शोधावं लागतं मार्केटमध्ये तेव्हा भेट.
बाप्पा लहान वजन वाढले तिथं.
काही कुठे झाली बिचारे? सांग नाव,
तुम्हाला मुलीची हौस असेल.
सांग ना.
दोन तीन चार पाच सहा सात.
हा हम्म
सुख असो किंवा दुःख, सुनीलरावांची नेहमी देईल साथ.
हम्म हा.
म्हटलं का उडी मारायचंच म्हणता.
नाही, उडी मार.
मी तर निघणार आहे.
सुनील राव जिथं उडी मारते तिथं भारती उडी मार.
हा, चल मी येतो.
चला बाबा.
छान राहते.
व्हिडिओ पाहायचं आहे ना.
सांग ना आमच्या दोघीसाठी मस्त.
नाव नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं?
तोच लावला मी रांगोळीला.
गजूरावांना शेवटी अवस म्हणायचं.
हा छान म्हटलं. बस.
हा.
मोठ्या बहिणीच्या नावाने विचारला.
ब्लॉग चालू आहे.
छान नाव घे.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, संजीवरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
हा याले म्हणते बा. मग बस नाही, मग वेळही नाही भेटत म्हटलं त्यांच्यासोबत बोलायला.
सगळ्या एकात आल्या ना की मग.
एकत्र आला की
हा.
हो, आणि तयारी पण खूप छान केली हा.
हा. तयारी तर छान असते, सांगाच नाही लागत.
एक एक नवीन नवीन.
चला बाय, भेटू हा.
हा चाल भेटू. येत जाय.
कारण त्या दिवशी तुम्ही साऊथ इंडियन लुक.
हो हो.
हे असं आई ना असं निहारू असंच आहे ना.
नजर उतारो.
असं.
रील बनवण्यास होतं.
रांगोळीपासूनच मी मोजले की आशू आहे, आशू आहे.
हिंकोड हिंडाळी हिंडाळी हिंकोड.
काय पाहा लागते?
जय जय म्हणजे जय असेल.
जयाच काय पाहा लागते?
हो सुरेखा ताई बऱ्या.
पण तो पल्ला उलटच पदार्थ आहे ना. नाही पडलं एक किलो दीड किलोमीटर रस्ता
तुमच्या शुभा.
बाई किती दूर पायी पायी जा लागलं.
नाही तर असं जीव निघाला असता.
ही असली ना तर रील चांगलीच निघते.
चला इकडं.
बसा बसा.
बाकीचे असले तर मग ते रील
मोठा कॅमेरा घेऊन झाला लागते तिथं, है ना?
विचारच पहिलेच लागला नाही.
मोठा कॅमेरा घेऊन जायला लागते.
माझ्या बापाचं नाव घे.
हो मोठे बापाचं नाव घ्यायला होतं काय?
बापाचं नाव घे.
आता मी नाही घेत, तूच घे.
मी कोणतं नाव घेऊ?
एवढीशी असली ना
बाई, इंग्रजी भाषेत गवताला म्हणतात ग्रास. प्रमोदरावांचं नाव घ्यायला मला नाही येत त्रास.
येत नाही ना मग घे ना मग.
बापा, एक नंबर छान घेतलं ना नाव.
घ्या ना.
याच्यात दूध गाळ, दूध गाळ भाजी दूध वगैरे टाकते ना त्याच्यात.
ब्लॉग बनवून चालेल चांगला का?
हृदयात असावे प्रेम, प्रेमात असावी निष्ठा, निष्ठेत असावी कला. प्रशांतरावांचं नाव घेते, हळदी कुंकाचा मान दिला मला.
शिका काहीतरी शिका.
याला म्हणता तुम्ही शिका.
तुम्ही शिका शिका तुम्ही.
माधुरी ताई.
दुसरं कोणतं आठवते का तुला? सोना दिला.
ते पण घे.
सगळं घे.
नाव सांगा, नाव.
अरे जया लावलंच नाही तुम्ही.
चला. मी शेगावला गेलो होतो.
ते मी साडे
मी भाडेकरी पोरांना दे.
असावी माणुसकी नसावा अहंकार, संजय रावांचं नाव घेते हाच माझा अलंकार.
ट्रॉफी ठेवायसाठी एवढे ट्रॉफी जिंकल्या का गेलं?
एवढं चांगलं
एवढा अलंकार घातल्यावर देवा देराचं नाव माहीत असल्यावर तरी विचारता.
जयाच्या आहे दोन तीन.
पण तुझ्या तोंडून चांगलं वाटते ते.
हो का, असं आहे.
हा
उखाण्यात संक्रांत मध्ये हेच तर घ्या, नाव घ्या, नाव घ्या म्हणते ना.
हा, हेच मेन असते ना, येतच नाही.
आले तर पाहिजे, येत नाही ना.
पाठ करा. अरे त्याचं तसं तर कोणाला माहित आहे.
ऐकलं ना तुम्ही सांगा तुमच्याकडे हळदी.
बाकी नाही नाही नाही, असं काही नाही, माझ्याकडे आल्यावर मीच विचारणार.
नाही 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 हा, तुम्ही सांगा मग मी सांगते.
नाही, तुम्ही सांगा पहिले. माझं एकच नाव येते मला.
सांगितलं मला किती नावं येते तर किती बक्षीस घेतलेले आहे हे माहित आहे.
हो. आता काय सांगू?
तुम्ही मला नका सांगू.
बरं, एकच सांगतो. हा, काळ्या काळ्या शेतीत हिरवी हिरवी केळी, प्रमोदरावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
अरे छान छान.
माझी मोठी बहीण सांगणार.
हा.
ओ बाबा, माझ्याकडे
ओ बाप्पा नाही, बाप्पा नाही नाही, सगळे तिकडे सांगणार आहे ना.
मला येतच नाही, सर्व जुनेच आहे, काही येत नाही.
जुने चालते मला, पण मला दादाचं नाव ऐकायचंच आहे आज.
माझ्या दादाचं नाव माहित नाही का तुला?
नाही, तुमच्या तोंडून नाही, तुमच्या तोंडून पूर्ण नाव ऐकायचं.
विजय विजय विजय.
दोन वाती एक ज्योती, विलासरावांचं नाव घेते तुझ्यासाठी.
हा हा, वा वा वा, छान घेतलं ग. आता पाया पडतो वाटल्या.
आयुष्यमान भव, अष्टपुत्रवती भव.
अष्टपुत्र पुत्री भाऊ.
नाही नाही,
कुत्री पाहिजे.
चंद्राला म्हणतात
हा,
तुम्ही म्हटलं
आपला लॉक झाला.
ताटावर ताट, हळणी ताट, हळणी पदरात केसर भात, केसर भातात तूप, तुपासारखा रूप, तुपासारखा जोडा, तो गेला पंढरपुरात, तेथून आणले दोन जोडी, सासू म्हणते मला, ननद म्हणते मला, पद्माकरांमध्ये कळत नाही का तुला?
लाईक तर करतो किती वेळ, किती वेळ करतो छान, मस्त मस्त.
असला तर करायची टाकायची.
संसाररूपी सागरात प्रेमाची नौका, उमेश नाव घेते, जयाती तुम्ही ऐका.
छान, मस्त. नाव सांगा पटापट.
नाही, काही नाव नका सांगू.
नाही नाही, सांगा लागते.
काल तयारी केली की आज सकाळपासून केली?
काय
तयारी आजच केली.
लिहिता लिहिता संपली पेनातली शाई, लिहिता लिहिता संपली पेनातली शाई, संजय रावांचे नाव घेते किमयाची आई.
हा, किती छान नाव घेतलं.
उंबराच्या झाडाखाली राधाकृष्णाचा खेळ, गजाननरावांचे नाव घेते हळदी कुंकाची.
अशीच म्हणते येत नाही नाव, एवढे चांगले नाव घेते.
कृष्णचुडा, सासू म्हणते मला, ननद म्हणते मला, बंडू पाटील म्हणते समजत नाही का छाया तुला.
मस्त. चला, मोठ्या मोठ्या बाईचं मोठं मोठे नाव
असं का? आता काही मोठं नाव वगैरे नाही येत.
सांगा लवकर.
काळ्या काळ्या मातीत काळे काळे
ए.
साखरेचे पोते सुईने शिवले, राजेंद्र रावांनी मला पावडर लावून फसवले.
हा, अरे सांगा बरं. पावडर लावून कोण आमच्या नाकात पावडर लावायची गरजच नाही.
हा, असं नाही तर काय गरजच नाही आणि मलाच आहे साला एवढं झोपायचं.
स्नेह मैत्रीचा
हा.
बाई स्नेह मैत्रीचा गोडवा तिळगुळाचा, मिलिंदरावांचं नाव घेते, प्रसंग आहे हळदी कुंकवाचा.
हा. हा. हा बरं, किती छान सांगितलं. काय नाव आहे
एक महिन्यामध्ये मुलांच्या होतात परीक्षा, विजयराव देतात मला नाईटमध्ये शिक्षा.
हम्म. नाईट मध्ये
रेकॉर्डिंग केलं ना.
दिवसा नाही देत काय?
बापरे, नाही
तुम्ही नाईट मध्ये म्हटलं.
स्पेशल आशुला सांगितलं.
वाढले म्हणून यांनी आणली कुल्फी.
हम्म.
मनीष रावांसोबत रोज काढते मी सेल्फी.
हा.
नाही, हे तर हिला सूट होतं जास्त.
जास्त शौक असतात.
हो, बरोबर.
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून. मी आहे रायपुरेची सून.
वा, मस्त.
प्रमोद रावांचे नाव घेते, मी आहे रायपुरेची सून. विसरली होती.
विसरली म्हणा बोलता बोलता.
प्रमोद राव विसरून गेली.
बाई, प्रमोद रावने विसरून नाही चालणार आहे, सर्व चालणार.
सोडा काय होत.
नाही नाही, काय होतं नाही, चल सांगितलं, सर्वांनी सांगितलंय.
माहित आहे सगळं.
नाही, माहित नाही, सांगा लोक. हा.
आणि येतच नाही मला.
ते जमतच नाही.
एकच नाव आणि दोनच नाव.
हो हो चालते.
येतच नाही.
मग ते एक दोन यातलंच एक टाक सांगा.
चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, सुरेंद्र रावांचं नाव घेते, सुहासिनीचा मेढा.
फुलासारखे सासर सारे कसे हौसे आणि बाबाराचे नाव घेते हळदी कुंकाचं.
का बरं?
लग्नाला झाले वर्ष सत्तावीस, अपत्य झाले दोन, तरी राजेंद्र राव विचारतात हम आपके हे कोण.
हम्म. हम्म. वा, आमचे अध्यक्ष मॅडम डबल रिपीट करणार आहे.
नाही ना.
बोला.
खोक्यात खोका, टीव्हीचा खोका, विजयरावने लावला माझ्या ब्लाऊजला अर्जंट होका.
त्याच्यामध्ये चालला ना व्हिडिओ.
मग काय होते त्याच्यात?
वेळ पडली लावून मारावं लागते.
ये मेरी तरफ से ओढी. कुठे गेली?
शेगावचे गजानन, अं, शिर्डीचे साई, प्रशांतरावांचे नाव घेते, मी आर्यनची आई.
काय? त्याच्यापेक्षा चांगलं नाही.
सोने के कंगन में चांदी का हुक, भूपेंद्र के हाथ में हिसाब का बुक.
हा, तुम्ही सांगा.
काय मी तर खूप सांगितले.
आम्ही ऐकले.
मी खूप खरंच सांगितले ना.
मग आम्ही ऐकले का आमच्या समोर?
मग तू लेट का आली?
म्हणतात त्रास. प्रमोदरावांचे नाव घ्यायला मला नाही येत त्रास.
चावल की डिब्बी में नहीं, सॉरी, चांदी की डिब्बी में चावल का दाना, धीरेन्द्र नेहा का दीवाना.
हम्म. पाय बरं, एवढं चांगलं.
औदुंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, नीरजरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
खरंच आहे धन्य. तर आजचा दिवस असा गेला आमचा हळदी कुंकाचा आणि सर्व माझ्या मैत्रिणी आल्या. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि अशाच आमच्यासोबत जुळत राहा.
बाय.